या संदर्भात बोलण्यासाठी Amol Mitkari आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. तर आपण जाऊया अमोल मिटकरींकडे. अमोलजी, आज सकाळी आपण बोललेलो होतो आणि तुम्ही एक शिवप्रेमी म्हणून अगदी कळकळीची विनंती केली होती, सरकारकडे निश्चित आपण हा मुद्दा मांडू असं तुम्ही आम्हाला आश्वासित केलं होतं आणि आता मुख्यमंत्र्यांनी zee 24 तासच्या या मोहिमेची दखल घेतली आहे आणि विकिपीडियावरचा हा सगळा मजकूर काढून टाकण्यात येईल याच्या सूचना त्यांनी आयजींना दिलेल्या आहेत सायबर सेलच्या. काय आपली पहिली प्रतिक्रिया?
खरोखर Maharashtra सरकार आणि Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा, Eknath Shinde साहेब यांचा आभार मानतो. आपण काही मिनिटांपूर्वी चर्चा केली, zee 24 तासनी हा मुद्दा लावून धरला आणि मोहीम तोपर्यंत सोडायची नाही असं आपलं ठरलं होतं. त्याप्रमाणे आम्ही पण पत्र दिलं, कारण आज कॅबिनेट होती. पत्र देऊन आम्ही विनंती केलेली आहे. आता अद्याप माझं पत्र पोहोचलं की नाही मला माहित नाही, की तात्काळ या ज्यांनी कोणी ही माहिती स्प्रेड केली असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई होऊन तो मजकूर विकिपीडियावरून हटवावा. हे सर्वात प्रथम zee 24 तासनी लक्षात आणून दिल्याबद्दल मी आपल्या चॅनलचे आभार मानतो आणि तितक्याच तत्परतेनं सरकारने सुद्धा गंभीर दखल घेतलेली आहे. आणि दुसरं असं की ती जी माहिती एका KRK नी शेअर केलेली आहे, तो खान, कमल खान, याच्यावर सुद्धा तात्काळ कायदेशीर कारवाई करून त्याला अटक करा, ही सुद्धा मागणी आमची मुख्यमंत्र्यांना आहे.
होय,
ती पण ती मान्य करतील, कारण शिवप्रेमींच्या भावना तीव्र आहेत. पण परत एकदा आपल्या चॅनलचे आभार की आपण ही जोर लावून धरल्यामुळं सरकारने तात्काळ दखल घेतली आणि Maharashtra सरकारचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
ठीक, धन्यवाद. आपण बोलला zee 24 तास बरोबर Amol Mitkari, राष्ट्रवादीचे आमदार आपल्या बरोबर होते आणि सकाळी zee 24 तासनं जेव्हा ही मोहीम सुरू केली 10:56 आम्ही पहिल्यांदा ही बातमी दाखवली आणि त्यानंतर याचा इम्पॅक्ट झालेला आहे. सरकारनं सुद्धा याची दखल घेतली आणि लवकरात लवकर हा आक्षेपार्ह मजकूर काढण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत.